पिंपळगाव बसवंत परिसरातील मुंबई महामार्गावर असलेल्या वणी चौफुलीवरील उड्डाणपुलाजवळ महामार्गाचे काँक्रिटीकरण सुरू आहे. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक ही एकाच बाजूने वळवण्यात आली आहे. गुरुवार दिनांक एकोणीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास चांदवडकडून पिंपळगावकडे येत असताना लक्झरी क्रमांक ए आर झिरोवर आर झिरो झिरो टू एटने पिंपळगावकडून चांदवडच्या दिशेने जाणाऱ्या ट्रक क्रमांक M S zero four F J six eight eight सेवनला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडून आला. या अपघातामध्ये ट्रकमधील वाहक बाजूने बसलेला अबू जफर रफिक अहमद वय तेवीस, राहणार मालेगाव याचा जागेवरच मृत्यू झाला. तर लक्झरी बसचा चालक अजमेरी युसुफ शहामला हा गंभीर जखमी झाला असून त्यास नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या भीषण अपघातामुळे काही काळ मोठी वाहतूक कोंडी महामार्गावर निर्माण झाली होती. अपघात इतका भीषण होता की लक्झरी बसच्या जोरदार धडकेमुळे ट्रक पलटी झाला व ट्रकचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. स्थानिकांकडून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले व वाहतूक कोंडी दूर केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बागुल, पोलीस नाईक गुंजाळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आवारे करत आहेत.
नॅशनल महामार्गावर आपण सध्या उभे आहोत वणी चौफुली परिसरात, ज्या ठिकाणी काल मोठा भीषण अपघात झाला. त्या अपघातात दोन जण जागीच ठार झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, त्या साईडना रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, त्यामुळं ही सर्व वाहतूक एक साईड वळवण्यात आलेली आहे. मात्र रस्त्याला कोणतीही बॅरिकेड किंवा स्टंप वगैरे काही लावलेले नसल्यामुळे भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांचे अपघात घडत आहेत. दररोज छोटे मोठे अपघात घडत असून निष्पाप वाहनधारकांचा बळी जात आहे. तर परिसरात देखा एक वाहन बंद पडलेले आहे. मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे मोठा अपघात घडू शकतो. ते वाहन उड्डाणपुलावर उभे आहे, बंद अवस्थेत पडलेले आहे. मोठ्या प्रमाणात वेगाने समोरून गाड्या येत आहे, इकडनं पण वेगात गाड्या जात आहे. मात्र कोणतेही नियोजन नसल्यामुळे हे अपघातांना चालना मिळत आहे. ते वाहन बंद पडल्याने तर जर कुणी जर तिथे असते तर तात्काळ काहीतरी बॅरिकेड वगैरे लावले असते. मात्र अपघातांना निमंत्रण देण्याचे काम प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. त्यामुळे वाहनधारकांनीच आपला प्रवास सुखकर करण्यासाठी या परिसरातून वाहने सावकाश चालवावे. एक साईड वाहने असल्याने मोठा अपघात घडू शकतो, काळजी घेणे गरजेचे आहे.